शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला नवनाथ भाऊच्या डेअरी फार्ममध्ये. बघू शकता, आज भाकड म्हशींची पण एकदा गाडी आली. आता पहिल्या भाकड म्हणजे सगळ्या विक्री झाल्या. आता एकदम सारा लॉट आलेला आहे. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा मुर्रा भाकड म्हशी त्यांच्याकडे आल्या आहेत विक्रीसाठी. आता तुम्ही मागच्या व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे त्या भाऊनी सांगितलं होतं की बा नवनाथ भाऊकडून म्हशी खरेदी करा असं तसं. तर आता त्यांच्याकडे आपण जाणून घेऊ. नमस्कार भाऊ.
हो, नमस्कार दादा.
दादा, किती म्हशी आहेत आज?
आज जवळजवळ आहेत 20-22 म्हशी उरलेल्या आहेत.
20-22 म्हशी उरलेल्या आहेत.
हो.
तर आपल्याला मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं भाऊनी की बा आमचे नवनाथ भाऊ दावणी वगैरे असतात असं तसं.
हा.
तर काही रिस्पॉन्स आला का त्याच्यानंतर आपला?
हा, भरपूर आले ना आता शेतकरी आले आमच्याकडे. म्हशी काही विकलेल्या आहेत.
हां.
आता म्हणजे जादा नाही विकले, फक्त 3 ते 4 म्हशी विकलेल्या आहेत.
आता किती शिल्लक आहेत?
आता हे काय एक दावण राहिली, एक दावण आहे.
ही एक दावण आणि ही एक दावण, दोन्ही दावणी शिल्लक आहेत. म्हशी बघू शकता, म्हशी एकदम टॉप क्वालिटीत आलेल्या आहेत. मागच्या सगळ्या म्हशी विकल्या होत्या ना?
हा, मागच्या ह्याच्यात सगळ्या म्हशी विकलेल्या, एक सुद्धा म्हशी नव्हती उरली त्याच्यात.
आता नवीन गाडी आली.
हा, ही नवीन गाडी आलेली आहे का?
बघू शकता, नवीन गाडी आलेली. आता आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. ही किती महिन्याची गाभण आहे आता?
ही साडेचार पाच.
4.5-5 महिन्याची गाभण आहे. आणि ही समोरची?
हा, ही बी या 5-5 महिन्याची आहे.
5-5 महिन्याची आहेत.
हा, एक पाडी आहे 4 महिन्याची, हिला तर दूध चालू आहे.
दूध चालू आहे?
हा, हिला दूध आहे. हा, एक पाडी आहे दुसऱ्या हाताला. ही बी जवळ.
हां, सुरू.
हा, हा, एक पाडी आहे ही गाभण आहे, तिला बच्चा आहे खाली.
हां, गाभण आहे, खाली बच्चा आहे मागच्या व्याताचा.
हा, ही जवळजवळ ते 3-3.5 महिन्याची.
किती महिन्याची? 3-3.5 महिन्याची.
हा, एक मोठी म्हैस आहे, हा, 5 महिन्याची गाभण आहे.
5 महिन्याची गाभण आहे मित्रांनो, म्हैस बघू शकता. हिची काय किंमत आहे बरं?
आता ते सांगायला 1,20,000 एक म्हैस मागू उभी राहिली सकाळपासून, म्हैस मागू राहिले 85-90 हजाराला म्हैस मागू राहिले.
हां, हो, एकदम मोठी.
म्हैस मोठी म्हैस आहे एकदम. हा, वेल्यानंतर बी कमसे कमी ती 14-15 लिटरची गॅरंटी राहील दूध.
14-15 लिटर आरामशीर दूध देणार आहे.
हा, म्हैस बी मोठी आहे.
थोडे भाव वाढलेला आहे भाकड म्हशी बाजार.
हा, भाकड म्हशीला भाव वाढायला आहे.
आता ही वरलाकडची दावणीत कसं आहे बघू शकता मित्रांनो, ही एक दावण आहे.
हा, ते एक दावण आहे.
इथं भरपूर साऱ्या म्हशी आहेत आपल्याकडे आणि एकदम मोठ्या मोठ्या मापात म्हशी आलेल्या आहेत. तर भाऊकडे जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर मिळून जातील. आता हे दिलेल्या आहेत का?
हा, हे विकलेले आहे.
कुठं विकलेल्या आहेत दोन आता?
याला दिलेले आहेत त्या धाराशिवला.
धाराशिवला.
हो,
धाराशिवच्या शेतकऱ्यांनी या पण 3 विकली झालेल्या आहेत. टोटल एवढ्याच म्हशी विकल्या जातात.
हा, एवढ्याच म्हशी विकलेल्या आहेत. या तीन आणि या दोन.
हां, तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
या ना, 8805133585.
आपल्याकडे कधी कधी माल असतोय?
आता मला आपल्याकडं गुरुवार, शुक्रवार, आता उद्या काष्टीला जाणार.
काष्टी बाजारात पण असता का तुम्ही?
हा, काष्टी बाजारात आणि रविवारच्याला काही म्हशी राहत्या.
ओके, तर काष्टी बाजारात पण आपण उपलब्ध असता, आपली दावण असते.
हो हो हो, काष्टीमध्ये राहतो.
तिथं कॉन्टॅक्ट करून आलं तर काय अडचण नाही.
हो, काहीच.
चालतंय, धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.